परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांची वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीतील तहसील कार्यालयासमोर निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येला दोन वर्षांहून अधिक काळ लोटला तरी अजून एकही आरोपी अटक करण्यात आलेला नाही. आताही काहींना संशयित म्हणून ताब्यात घेण्यात आलं आहे. महादेव मुंडेंची हत्या केवळ बारा गुंठे जमिनीच्या किरकोळ वादातून झाली असा दावा आमदार Suresh dhas यांनी केला. एवढंच नाही, यात Walmik Karad आणि त्याचा मुलाचा हात असल्याचा आरोपही Suresh dhas यांनी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला. आपल्या पतीला न्याय मिळावा, आपल्या पतीच्या हत्येतील आरोपी समोर यावा यासाठी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बऱ्याचदा उपोषणे केली, आंदोलनं केली, मात्र तरी सुद्धा पोलिसांकडून हवा तसा प्रतिसाद किंवा न्याय अजूनही मुंडेंना देता आलेला नाहीये. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाला आता काही दिवसांपूर्वीच वाल्मिक कराडचा एकेकाळचा सहकारी असणारा बाळा बांगर यांनी महादेव मुंडे यांच्या हत्येबाबत खळबळजनक दावेही केले होते. जसे की हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवरती महादेव मुंडेंचं कातड, हाड आणि रक्त आणून ठेवलेलं होतं. पण खऱ्या आरोपींविरुद्ध किंवा मास्टरमाइंड विरुद्ध ठोस पुरावा अजूनही सापडत नाहीये. प्रकरणाच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना केली गेली. एसआयटीनं गेल्या सहा महिन्यांमध्ये सुमारे दोनशे लोकांची कसून चौकशी केली. दीडशेहून अधिक संशयित आणि पाचशेहून अधिक लोकांचे कॉल डिटेल्सही तपासले. यासह प्लॉटिंगचे व्यवहार, वैयक्तिक वाद आणि कौटुंबिक बाबी अशा सर्व अँगलने तपासाची चक्र फिरवली, पण तरी हाती काहीच लागलं नाही. या प्रकरणाच्या तपासासाठी अनेक तपास अधिकाऱ्यांची बदलीही केली गेली, पण आरोपी सापडला नाही. असंही बोललं जातं की पोलिसांवरती या प्रकरणाच्या तपासासाठी दबाव टाकला जातोय आणि त्यामुळेच आरोपी अजूनही समोर येत नाहीये किंवा त्यांना समोर आणण्यामध्ये टाळाटाळ होते. अशात एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत यांच्या नेतृत्वाखाली आतापर्यंत वैज्ञानिक चाचण्यांवरती लक्ष केंद्रित केलं. एसआयटीने या प्रकरणी सात जणांच्या नार्को टेस्टचा प्रस्ताव पाठवला होता. त्यामध्ये एका संशयिताला लिव्हरचा त्रास असल्यानं वैयक्तिक कारणास्तव त्याची तपासणी करण्यात आली नाही. आता सहा जणांच्या तपासणीला परवानगी मिळाली, ज्यातील पहिल्या तिघांची चाचणी पार पडली. ते सर्वजण महादेव मुंडे यांच्या आर्थिक व्यवहाराशी जोडलेले होते. महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या चाचण्या होत आहेत त्यातील दोघे जण वाल्मिक कराडच्या घरी कामाला होते आणि तिसरा वाल्मिक कराडचा मित्रच असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे एसआयटीने आता तपासाची चक्र फिरवली असून तपासाला वेग आलाय. यात तेजस मोरे, सोमनाथ जाधव, महेश शिंदे यांची मुंबई न्याय वैज्ञानिक प्रयोगशाळेमध्ये दोघांची नार्को टेस्ट तर एकाची ब्रेन मॅपिंग चाचणी करण्यात येणार आहे. यापूर्वी तिघांची नार्को टेस्ट पूर्ण झाली असून आज तिघांपैकी दोघांची नार्को टेस्ट करण्यात येणार आहे. यात हत्या प्रकरणात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणजेच आरोपी Walmik Karad याच्या मुलाचं नाव असल्याचंही बोललं जातंय. विशेषतः पाहायला गेलं तर व्यापारी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांचा एसआयटीकडे जबाब नोंदवण्यात आला होता आणि या जबाबामध्येही ज्ञानेश्वरी मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या मुलाचं नाव घेतलं घेतलं आणि तोच या कटाचा सूत्रधार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं.